लातूर काँग्रेसचे नुतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. काँग्रेस भवन, लातूर येथे पदग्रहण सोहळा संपन्न. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारच्या शुभ मुहूर्तावर लातूर काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा काँग्रेस भवन, लातूर येथे जिल्हाध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सूचनेनुसार काँग्रेस पक्षाचे मावळते जिल्हाध्यक्ष श्रीशैल उडगे यांच्या हस्ते नूतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत लातूर काँग्रेस पक्ष कार्यालयाचा पदभार अभय साळुंके यांनी यावेळी स्वीकारला. याप्रसंगी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, ॲडव्होकेट समद पटेल, कल्याण पाटील, N R Patil, doctor Dinesh Navgire, advocate Pramod Jadhav, advocate Babasaheb Gaikwad, Subhash Ghodke, Imran Sayyad, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, मारुती पांडे, आबासाहेब पाटील उजेडकर, ॲडव्होकेट अजित बेळकोणे आदी उपस्थित होते. नुकतेच काँग्रेसचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून अभय साळुंके यांची पक्षश्रेष्ठींकडून नियुक्ती करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष म्हणून वर्णी लागताच त्यांनी तात्काळ पक्ष कार्याच्या कामाला सुरुवात करावी, अशा सूचना राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी दिल्यानंतर सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लातूर शहरातील काँग्रेस भवन कार्यालयात पदग्रहण सोहळ्याचे आयोजन करून अधिकृतरित्या लातूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून अभय साळुंके यांच्याकडे रितसर पदभार सोपवण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण सूर्यवंशी यांनी केले, तर शेवटी कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार इम्रान सय्यद यांनी मानले.
अत्यंत जबाबदारीचं, खूप मोठ्या परंपरेचं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी बनवलेल्या, घडवलेल्या या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचं अध्यक्ष म्हणून सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय धीरज साहेब, आदरणीय खासदार साहेब या सगळ्यांनी मला दिलेली आहे. आज श्रीशैलदादा उडगेंनी मला औपचारिकरित्या चार्ज दिला, पदभार दिला. ॲडव्होकेट किरण जाधव सरांनी या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या युवकाला एवढी मोठी संधी काँग्रेस पक्षानं दिली आहे आणि यातून पुन्हा एकदा सिद्ध होते की काँग्रेस पक्षच सर्वसामान्याच्या मुलांना न्याय देणारा, त्यांना नेतृत्व देणारा, त्यांना घडवणारा आणि अठरा पगड जाती धर्माच्या हितासाठी लढणारा, छत्रपती शिवरायाच्या स्वराज्य पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी लढणारा पक्ष आहे. महात्मा गांधीच्या विचारानं, ज्या विचारानं इंग्रजांना आज जगावर अजेय राज्य केलेल्या इंग्रजांना हरवलं, त्या विचारांना साक्ष ठेवून, त्या विचाराची शक्ती घेऊन, शिवरायाच्या आशीर्वादानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबाच्या आशीर्वादानं ही लढाई यशस्वीरित्या लढवून दाखवण्याचा संकल्प मी आज केलेला आहे आणि आदरणीय अमित भैयाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्ह्यातल्या चारही नगरपालिका, नगरपंचायती आणि <coughs> महानगरपालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करून मी कामाला लागलो आहे. आज श्रावण सोमवार आहे. हर हर महादेवाच्या जय जयकारात मी ही आज पदग्रहण केलेलं आहे. मी टूरला साम साधनाथाच्या आशीर्वाद घेऊन, सुरानपाळा आनंदपाळाच्या आशीर्वादानं आज कामकाजाला सुरुवात करणार आहे. पहिला दौरा करतो.